नमस्कार, मी Sandeep khare. Grantham ऍप प्रस्तुत नवरात्री वीसशे चोवीस कवयित्री विशेष या उपक्रमात एक कविता मी आज माझी वाचणार आहे. अ, कवी आहे पण स्त्री संदर्भातली कविता आहे आणि आजीविषयीची कविता आहे. आणि आजी म्हणल्यानंतर सगळा विषयच संपतो. जरी माझी आजी असली तरी तुम्हाला तुमच्या आजीचा सुद्धा स्पर्श याच्यामध्ये नक्की जाणवेल, मला खात्री आहे. कवितेचं शीर्षक आहे जिवंत आजी. आजीला जवळ घेऊन बसलोय, आजीला जवळ घेऊन बसलोय, पण ती जसं जवळ घ्यायची ना तसं घेता येत नाही. जीर्ण हाडांची ही छोटीशी मऊ मोळी, जीर्ण हाडांची छोटीशी मऊ मोळी आता तर फार घट्ट बिलगताही येत नाही. एक एक ओळखीचे नाहीसे होत जाताना, एक एक ओळखीचे नाहीसे होत जाताना जे उरले त्याला बिलगून घेतोय. चाललाय खरा सारा आटापिटा, पण आतून कापत चाललोय. तिच्या सुरकुत्यातून गुंडाळून ठेवले तिने अनेक वर्ष, तिच्या सुरकुत्यातून गुंडाळून ठेवले तिने अनेक वर्ष, मला दुपट्यात गुंडाळण्यापासूनचे अगणित सुखदुःखी स्पर्श. आजी नव्हे एक अख्खा भूतकाळ आता कुशीत आहे. आजी नव्हे एक अख्खा भूतकाळ आता कुशीत आहे. प्रत्येक क्षणाला धरू पाहतोय तिचे जिवंत असणे, पण काळ तर सरकतच चाललाय, पण काळ तर सरकतच चाललाय. आणि माझ्या डोळ्यात येऊ नये पाणी म्हणून तिने तरी किती थांबावे, माझ्या डोळ्यात येऊ नये पाणी म्हणून तिने तरी किती थांबावे. जीर्ण पिंजऱ्यात घुसमटते आता पाखरू, त्याला तरी किती कोंडावे. शेवटी कधीतरी प्रत्येकालाच आहोत तसे असण्याचा अट्टाहास सोडावा लागतो. शेवटी कधीतरी प्रत्येकालाच आहोत तसे असण्याचा अट्टाहास सोडावा लागतो. आता तर मला ही कविता सुचली तर लेखणी कागदाआधी चष्मा शोधावा लागतो. आता तर मलाही कविता सुचली तर लेखणी कागदाआधी चष्मा शोधावा लागतो. आणि लिहिलीच कविता, आणि लिहिलीच कविता तरी आजीला आता वाचायला दिसते कुठे? कितीही ओरडून वाचली तरी आजीला ऐकू येते कुठे? आणि इतक्या आरडाओरड्यानंतर कविता तरी कविता राहतेच कुठे?
तेही असो, शेवटच्या ओळी ऐकवतो, तेही असो, पण मुळात आजीपर्यंत पोचत नाही ती कविता करायचीच कशाला. पण मुळात आजीपर्यंत पोचत नाही ती कविता करायचीच कशाला. आणि आजीच्या कुशीत मावत नाही इतके मोठे व्हायचेच कशाला.